श्रोतेहो नमस्कार. वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, या भागात आपण ऐकणार आहात राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनानिमित्त प्रदूषणाच्या समस्येबाबतची माहिती. श्रोतेहो, दरवर्षी 2 डिसेंबर रोजी भारतात राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन साजरा केला जातो. 1984च्या भोपाळ गॅस दुर्घटनेची आठवण म्हणून हा दिवस पाळला जातो. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनाचा इतिहास 2 आणि 3 डिसेंबर 1984 रोजी मध्य प्रदेशातील भोपाळ येथे घडलेल्या भोपाळ गॅस दुर्घटनेशी जोडला गेला आहे. या घटनेला आतापर्यंतच्या सर्वात वाईट औद्योगिक आपत्तींपैकी एक म्हटले गेले. 2 डिसेंबरला अत्यंत धोकादायक वायू गर्दीच्या ठिकाणी पसरला आणि हजारो लोकांचा तात्काळ मृत्यू झाला होता. म्हणूनच भारतामध्ये प्रदूषणाच्या धोक्याचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. दरवर्षी राष्ट्रीय राजधानी दिल्लीसह अनेक शहरांमध्ये प्रदूषणाची पातळी वाढत जात आहे. सरकारनं या समस्येचं निराकरण करण्यासाठी पाणी प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा 1974, पाणी प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण उपकर कायदा 1977, हवा प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा 1981, पर्यावरण संरक्षण नियम 1986, पर्यावरण संरक्षण कायदा 1986, 1989चे घातक रसायनांचे उत्पादन विषयक कायदा यासारखे अनेक कायदे नियम केले आहेत. परंतु केवळ कायदे करून उपयोग नाही, तर त्यांचं पालनही केलं पाहिजे आणि नागरिकांनी स्वयंशिस्त राखली पाहिजे, असं मत ज्येष्ठ श्वसनविकार तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र ननावरे यांनी व्यक्त केलं.
आज आपण ज्या हवेत श्वास घेतो ती हवा किती स्वच्छ आहे, किती सुरक्षित आहे, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा झाला आहे. काही वर्षापूर्वी हा प्रश्न केवळ मोठ्या शहरापुरता मर्यादित होता, परंतु आज आपण हवामान बदल, नागरीकरण, वेगाने वाढणारे बांधकाम, वाहतूक वाढ, कारखान्याचे उत्सर्जन आणि दुर्दैवाने काही ठिकाणी अजूनही चालू असलेला प्लास्टिक आणि टायर जाळण्याचा प्रकार या सर्व गोष्टीमुळे भारतातील जवळजवळ सर्वच शहरामध्ये हवा प्रदूषित होत चालली आहे. AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स आज अनेक ठिकाणी धोकादायक पातळीवर पोहोचतो आहे. थंडीच्या दिवसात तर धूळ, धूरकण आणि थोडं हवेचा थर हे सर्व एकत्र येऊन शहरावर जणू धुक्याची पण विषारी चादर तयार करतात. आपण डोळे उघडले की जाणवतं जळजळ, घशात खवखव, छातीमध्ये जडपणा आणि श्वास घेणंही कधी कधी कठीण होतं. मी श्वसन विकार तज्ज्ञ म्हणून दररोज पाहतो की asthma, chronic obstructive pulmonary disease म्हणजे काळा दमा, फुफ्फुसाचे आजार, हृदयविकार आणि अगदी मुलांमध्ये सुद्धा श्वसनाचे तक्रारी किती प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. प्रदूषणाचा परिणाम केवळ फुफ्फुसावरच नाही तर संपूर्ण शरीरावर होतो. रक्तदाब वाढू शकतो, हार्ट अटॅकचा धोका वाढतो, गर्भवती मातांवर परिणाम होतो आणि मुलांच्या फुफ्फुसाची वाढ खुंटते. श्वास हा आपल्या आयुष्याचा पाया आहे आणि जर हा पाया रोज दूषित हवेने कमजोर होत असेल तर त्याचा परिणाम आपल्या पुढील आयुष्यात गंभीरपणे भोगावा लागू शकतो. आज न्यायालयांनीही म्हणजे कोर्टने सरकारला स्पष्ट मार्गदर्शन दिलं आहे की प्रदूषण रोखण्यासाठी तातडीचे पावलं उचलणे गरजेचे आहे. बांधकामांना नियमाचे पालन करणे, धूळ नियंत्रण पद्धती लागू करणे, प्लास्टिक जाळण्यावर कारवाई करणे, वाहतूक व्यवस्थापन सुधारणे आणि नागरिकांना स्वच्छ हवा उपलब्ध करून देणे हे सर्व पावले आता अत्यावश्यक झाली आहेत. परंतु मित्रांनो, या समस्याचं संपूर्ण ओझं सरकारवर टाकून आपण मोकळे होता कामा नये. हवा सगळ्यांची आहे, श्वास सगळ्यांचा आहे, तर जबाबदारी सगळ्यांची असली पाहिजे. आपल्यापैकी प्रत्येकाने स्वतःकडून छोटे छोटे बदल करायला हवेत. कचरा जाळू नये, प्लास्टिकचा वापर कमी करावा, वाहने शक्य तितकी कमी वापरावीत, सार्वजनिक वाहतूक स्वीकारावी, झाडे लावावी आणि ती जपावी. हे दिसायला साधे उपाय आहेत, पण परिणाम मोठा असू शकतो. घरातील धूळ नियंत्रण, मास्कचा योग्य वापर, वृद्ध आणि मुलांची विशेष काळजी आणि दिवाळी किंवा थंडीच्या दिवसात वातावरणातला धूर वाढला की थोडे जास्त सावधगिरी, या सर्व गोष्टीचा आरोग्य वाचवतात. आपण घेतलेला प्रत्येक श्वासात जर दूषित घटक कमी केले तर आपले आणि आपल्या कुटुंबाचे भविष्य निरोगी होऊ शकते. आज शहराचा विस्तार थांबणार नाही, बांधकामे थांबणार नाही, उद्योगधंदे वाढणारच आहेत, परंतु याचबरोबर पर्यावरणाची स्वतःची शक्ती वाढवणे आपल्यासाठी अधिक आवश्यक झाले आहे. झाडे, हिरवीगार जागा, जलस्रोताचे संवर्धन, धूळ नियंत्रण करणारी साधने स्वच्छ इंधन हे सगळे मिळून एक आरोग्यदायी हवा तयार करतात. श्रोतेहो, प्रदूषण नियंत्रण दिन हा केवळ एक दिवस नाही, ही एक मोठी आठवण आहे की हवा वाचली तरच आरोग्य वाचेल. आपण ज्या शहरात राहतो त्या शहराची हवा ही आपल्या मुलांना दिलेली सर्वात मोठी भेट असते. आपण तिला स्वच्छ ठेवू शकलो तर पुढील पिढी आपले आभार मानेल आणि आपण दुर्लक्ष केलं तर त्याचे दुष्परिणाम त्यांना आयुष्यभर भोगावे लागतील. म्हणून या विशेष दिवशी मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो, स्वच्छ हवा ही कुठून तरी येणारी भेट नाही, ती आपण सर्वांनी मिळून निर्माण करण्याची गरज आहे. आपण प्रत्येकजण जबाबदारी घेतली, समजून घेतलं, जागरूकता पसरवली तर आपली शहरं पुन्हा श्वास घेण्यासारखी बनू शकतील. हवा वाचवा, आरोग्य वाचवा आणि पुढील पिढीला स्वच्छ श्वास द्या.
श्रोतेहो, राजधानी MUMBAI त गेल्या 2-3 वर्षापासून प्रदूषणाचं प्रमाण वाढत असल्याचं विविध संस्थांनी सादर केलेल्या अहवालातून निदर्शनास आलं आहे. दरवर्षी साधारण थंडीची चाहूल लागताच MUMBAI च्या हवेचा दर्जाही ढासळू लागतो. नैसर्गिक आणि मानवनिर्मित कारणांमुळे प्रदूषणात भर पडत आहे. निवासी व्यावसायिक संकुलांच्या बांधकामामुळे उडणारी धूळ, वातावरणीय बदल हवेचा दर्जा ढासळायला कारणीभूत ठरत असल्याचं निरीक्षण तज्ज्ञांनी नोंदवलं आहे. MUMBAI त या नोव्हेंबर महिन्यातील गुणवत्तेबाबत चिंताजनक चित्र उघड झालंय. नोव्हेंबरमध्ये बहुसंख्य दिवस मध्यम ते वाईट श्रेणीतील हवा नोंदवली गेली. हवा गुणवत्ता निर्देशांक साधारण 200 ते 230 इतका नोंदवला गेला. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निकषानुसार चांगला 0 ते 50 दरम्यान असतो. म्हणूनच प्रदूषणासारख्या गंभीर प्रश्नाकडे न्यायालयाने लक्ष वेधले आहे. हा प्रश्न राजकीय नसून सामाजिक जाणीवेतून सोडवायला हवा, असं पर्यावरण अभ्यासक विवेक कुलकर्णी यांनी सांगितलं.
आज राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस म्हणून मानला जातो. भारतीय इतिहासात हा एक काळा दिवस आहे. 2 डिसेंबर 1984ला भोपाळ गॅस ट्रॅजेडी झाली. याच्यामध्ये हजारो लोकांचे मृत्यू झाले. विषारी वायू फॉस्जेन आणि मिथाईल आयसोसायनेट या नावाचे वायू हवेमध्ये मिसळले गेले आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात क्षती पोहोचली. हजारो लोक मेले, काही हजार लोकांना कायमचं पंगुत्व आलं. प्रदूषण म्हणजे नेमकं काय? प्रदूषण म्हणजे अगदी सहज सोपी व्याख्या करायची झाली तर प्रदूषण म्हणजे वातावरणातील जे घटक असतात त्यातला एखादा दुसरा घटक जर मोठ्या प्रमाणात बदल झाला आणि वाढला तर तो प्रदूषक म्हणून मानला जातो. उदाहरणच जर झालं आपलं हवा, या हवेमध्ये साधारण 70% नायट्रोजन, 20% ऑक्सिजन 2 ते 3% कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू असतात. समजा ऑक्सिजन किंवा प्राणवायू हा आपला सर्वात चांगला वायू म्हणून मानला जातो, आपला मित्र आहे, ज्याच्यामुळे पृथ्वीवरचं जीवन शक्य आहे. पण याचं जर प्रमाण 20%वरून 25% गेलं तर हा प्रदूषक वायू अत्यंत घातक सिद्ध होऊ शकतो. तर त्यामुळे कुठलीही गोष्ट एका लिमिटमध्ये असेल तर ती प्रदूषण करत नाही, पण त्याची लिमिट जर वाढली तर प्रदूषण होतं. जी हवेची गत आहे तीच पाण्याची सुद्धा आहे, तीच ध्वनीची सुद्धा आहे. आजकाल आपण बघतो की आपण मोठ्या प्रमाणात सगळीकडे आपल्याला दिवे लागतात, पण या दिव्यांमुळे पण मोठ्या प्रमाणात लाईट पोल्युशन होत असतं. आज कित्येक शहरांमध्ये लोकांची लाईफस्टाईल जी आहे ती बदललेली आहे आणि बाहेर असलेल्या प्रकाशामुळे लोकांच्या दिनमानावरती त्याचा परिणाम होतो. कित्येक लोकांना निद्रानाशाचा त्रास करतो. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या प्रदूषणाचं द्योतक आहेत. हे प्रदूषण जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण विचार करतो की कायदे आहेतच की, हो आपल्याकडे खूप कायदे आहेत आणि विविध कायद्यांनुसार आपण जर ते पाळले गेले तर अत्यंत प्रदूषणमुक्त जीवन आपण जगू शकतो. पण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे कायदे लिहिता येतात, पाळता येत नाही. तर त्यामुळे कायदे पाळणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि जी आपण कुठल्याही पोलीस किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळ किंवा कुठल्याही सरकारी संस्थेवरती अवलंबून न राहता ती आपली स्वयंसिद्धता असली पाहिजे. आपण स्वयंनियमन केलं, आपण हा विचार केला की माझ्यामुळे किती प्रदूषण होतं आहे आणि जर ते आपण कमीत कमी ठेवायचा जर प्रयत्न केला. आज आपण MUMBAI बद्दल बघतो, साधारणपणे 250-300 स्क्वेअर किलोमीटरचं टिचभर शहर आणि तिथे असलेली प्रचंड लोकसंख्या, त्यातून निर्माण होणारा कचरा. आता आपला कचरा हा आपल्या आजूबाजूच्या गावांमध्ये, शहरांमध्ये आपण टाकायचा प्रयत्न करत असतो, तर कुठे ना कुठेतरी आपल्यामुळे इतरांना त्रास होतो याची जाणीव आपल्याला नसते. आणि आज आपण बघितलं तर आपली विचारसरणी जी झालेली आहे, लाईफस्टाईल जी झालेली आहे, जीवनशैली जी झालेली आहे, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वैचारिक प्रदूषण हे जास्त आहे. गरज नसताना गोष्टी विकत घेणं, गरज नसताना वाहनांचा वापर करणं, गरज नसताना मोठ्या प्रमाणात खरेदी करणं, तर या सर्व गोष्टींमुळे पण वातावरणावरती परिणाम होत असतो. भारतीय ग्राहक हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असेल तर ती किती स्वस्त आहे याचा जास्त विचार करतो, पण ते प्रदूषण कमी करून जर एखादी गोष्ट महाग असेल तर ती घ्यायचा आपण विचार करत नाही. तर त्यामुळे स्वयंनियमन हे आजच्या दिवशी आपण सगळ्यांनीच विचार करून स्वतःला आवर घातला पाहिजे, तरच या प्रदूषणाच्या विळख्यातून मुक्तता होऊ शकते.
श्रोतेहो, प्रदूषण नियंत्रित करणं आवश्यक आहे. हे साध्य करण्यासाठी केवळ सरकारच नाही तर नागरिकांनीही त्यांची जबाबदारी समजून घेतली पाहिजे.
इलेक्ट्रॉनिक कचऱ्यावर प्रक्रिया केल्यानं प्रदूषण कमी होऊ शकतं. स्वच्छ विकास यंत्रणा प्रकल्पामुळे शहरी भागातील प्रदूषण कमी होऊ शकेल. घनकचऱ्यावर प्रक्रिया आणि व्यवस्थापन देखील प्रदूषण कमी करू शकतं. नद्या आणि समुद्रात सांडपाणी वस्तू न फेकल्यामुळे जलप्रदूषण टाळता येतं. स्वच्छ वातावरण आणि आनंदी जीवनासाठी प्रदूषणाबद्दल जागरूक राहून स्वयंशिस्त आणि इतरांमध्ये जागरूकता निर्माण करणं महत्त्वाचं आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन राजेश शिरभाते.